नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
विश्व आदिवासी दिनानिमित्त शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जिल्हाभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रॅलीसह समाज प्रबोधनपर उपक्रम राबविण्यात येणार आहेत. दिनांक नऊ ऑगस्ट हा विश्व आदिवासी दिवस साजरा केला जातो. यानिमित्त दरवर्षी विविध संघटनांतर्फे रॅली काढली जाते. आदिवासी संस्कृती व परंपरांची झलक त्यातून दाखवली जाते. यंदा देखील रॅली काढण्यात येणार आहे. याशिवाय इतरही विविध उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. पूर्वसंध्येला ठिकठिकाणी दुचाकी रॅली देखील काढण्यात येत आहेत. वर्दळीच्या भागात असलेले भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांकडून मध्यरात्रीच्या सुमारास झाल्याची घटना नवापूर येथे घडली. एटीएमचा सायरन वाजल्याने मुंबईतील एसबीआयच्या नियंत्रण कक्षाला कळताच त्यांनी नवापूर पोलिसांना माहिती दिली. त्या ठिकाणी घटनास्थळी पोलीस पोहोचण्याआधीच चोरटे पसार झाले होते. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मागोवा घेत गुजरात राज्यातील उच्छली येथून सहा संशयितांना एटीएममध्ये चोरीचा प्रयत्न प्रकरणी अटक केली आहे. या संशयितांमध्ये चार प्रौढ व्यक्ती तर दोन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढविण्याबाबत कुणी काहीही म्हटले तरी आम्ही मात्र पक्ष नेतृत्वाचे आदेश पाळणार असल्याचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. दरम्यान अक्कलकुवा येथील सभेत आमदार डॉ गावितांनी आमदार रघुवंशींवर केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देत डॉ गावितांच्या शब्दाला पक्षात किंमत नसल्याचा घणाघातही आमदार रघुवंशी यांनी केला.
बनावट ताडीची विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे युवक जिल्हाध्यक्ष संजय सोनवणे यांनी केली आहे. याबाबत नंदुरबार राज्योत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे.
समाजाचे काही देणे लागते म्हणून विश्व आदिवासी गौरव दिनाचे औचित्य साधून कात्री गावातील चार कुपोषित बालकांना दत्तक घेतले आहे. या बालकांना सहा महिन्यातच कुपोषणमुक्त करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्यात येईल, असे प्रतिपादन डॉक्टर विक्रांत मोरे यांनी केले.
प्रशासन लोकसेवेच्या दिशेने गतिमान झाले पाहिजे, त्यासाठी अधिकाऱ्यांनी दक्ष असावे. विविध दाखल्यांची वेळेवर पूर्तता करणे म्हणजे ग्रामविकासाला गती देणे होय, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले.
नंदुरबार तालुक्यातील गुजरभवाली येथील केडी गावित विद्यालयातर्फे पर्यावरण संवर्धन व वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी गावातून विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी काढण्यात आली. महिनाभराच्या आत लोकसंख्येच्या निकषावर पात्र असणाऱ्या बंजारा लभाना तांड्यांना महसुली स्वतंत्र ग्रामपंचायतचा दर्जा देणार, असे आश्वासन ग्रामीण विकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी संत सेवालाल महाराज बंजारा लभाना बंजारा तांडा समृद्धी योजनेच्या राज्यस्तरीय बैठकीत दिले.
पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा गळा आवळून खून केल्याचे सिद्ध झाल्याने आरोपीला शहादा येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश एस सी पथारे यांनी दहा वर्षाची शिक्षा सुनावली आहे.
इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत चालविण्यात येणाऱ्या राज्यातील उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळेतील विद्यार्थी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत इस्रो येथे भेट देणार आहेत. राज्य शासनाने हा उपक्रम राबवला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.